नमस्कार, मी आरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज बनवूया मस्त असा झटपट रवा ढोकळा. सकाळी तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनसाठी हा झटपट ढोकळा तयार करून देऊ शकता. कितीही गडबड असली तर पटकन असा हा ढोकळा तयार होतो आणि मस्त जाळीदार अगदी मऊ लुसलुशीत हा रवा ढोकळा तयार होतो. बघू शकता किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी हा ढोकळा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि प्लीज एक कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी भांडं घेतलं आणि एक कप इथे मी बारीक रवा घेतला. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर तुम्ही तो बा मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. नंतर इथे थोडं मीठ घालायचं. मीठ आणि एकदा रवा चांगला मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून संपूर्ण मीठ यामध्ये आधी मिक्स होईल. नंतर इथे अर्धा कप फ्रेश दही घेतलं, हे दही यामध्ये घालायचं आणि दही चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. दही फ्रेश आहे, मस्त यामध्ये मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. नंतर यामध्ये दही मिक्स केल्याच्यानंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं. सुरुवातीला एकदाच पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचं. आणि आता बॅटर बघू शकता, जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही. आता यावरती दहा मिनिट इतकं झाकण ठेवायचं आणि हे बाजूला ठेवायचं. आता मी इथे माझ्याकडे केक टीन आहे म्हणून हा मी केक टीन घेतला. तुमच्याकडे जर कुकरचं भांडं किंवा स्टीलचा एखादा डब्बा असेल तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. सुरुवातीला ह्या भांड्याला आपल्याला तेल लावायचं आणि हे बाजूला ठेवायचं. नंतर एक कढई घ्यायची, त्यामध्ये पाणी घालायचं दोन ग्लास आणि नंतर इथे मी त्यामध्ये एक स्टँड ठेवलं आणि नंतर इथे दहा मिनटं झाल्याच्या नंतर आपल्याला इथे हे बॅटर बघू शकता तुम्ही, बॅटर थोडंसं घट्ट झालं त्यामुळे मी आणखीन थोडंसं पाणी यामध्ये घालते आणि एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीचं बॅटर हवं. आता ढोकळ्यामध्ये आपल्याला घालायचा आहे तो इनो. इथे मी लेमन फ्लेवरचा एक इनोचं पॅकेट घेतलं, यामध्ये हा संपूर्ण इनो घालायचा आणि यावरती आता मिक्स करण्यासाठी सुरुवात आधी यावरती थोडंसं पाणी घालायचं, जेणेकरून पटकन हे सर्वकडे मिक्स होतं. आता चांगलं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आणि एकाच दिशेने फेटून घ्यायचं. यामध्ये मस्त बबल्स तयार झाले. आता हे तयार झालेलं पीठ आपण जे तयार केलेला केक टीन आहे त्यामध्ये लगेच ओतून घ्यायचं अशा पद्धतीने. संपूर्ण यामध्ये पीठ घालून घ्यायचं, जेणेकरून कुठेही त्यामधली जी हवा आहे ती बाहेर जाणार नाही. आता मी यामध्ये संपूर्ण पीठ घालून घेतलं अशा पद्धतीने. आता लगेच एकीकडे पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये हा केक टीन ठेवून द्यायचा आहे. पाणी चांगलं गरम झाले की लगेच यामध्ये ठेवून द्यायचं आहे. एकूण आपल्याला पंधरा मिनटं फक्त हे वाफ घ्यायची आहे ढोकळ्यासाठी आणि नंतर त्यावरती झाकण ठेवायचं. फक्त पंधरा मिनटं आपल्याला झाकण ठेवल्याच्या नंतर मस्त आपला ढोकळा तयार होतो. इथे पंधरा मिनटं झाली, बघू शकता तुम्ही मस्त ढोकळा तयार झालेला आहे. सुरी बघा किती सुंदर, अजिबात कुठेही चिकटलं नाही, मस्त आपला ढोकळा तयार झालेला आहे आणि मस्त बेक झालेला आहे. आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता मी हा एकीकडे थंड होण्यासाठी ठेवून देते. आता ढोकळ्याला फोडणी देण्यासाठी आपल्याला फोडणी तयार करायची, त्यासाठी एक पातेलं घेतलं, त्यामध्ये तेल घातलं, जिरं घातलं, मोहरी घातली, अशा मध्ये कट करून मिरच्या घातल्या, यामध्ये चांगल्या फ्राय करून घ्यायच्या. नंतर त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि इथे मी थोडंसं पाणी घालते, जेणेकरून जास्त ढोकळ्याच्या याला जास्त पाणी लागत नाही, पाण्याची फोडणी लागत नाही. नंतर त्यामध्ये एक चमचा साखर घालायची, याला फक्त उकळी काढून घ्यायची आहे, जास्तही पाणी लागत नाही, त्यामुळे इथे थोडंच पाणी वापरले मी. आता हे उकळी झालेलं बाजूला ठेवायचं, गॅस बंद करायचा. आता ढोकळा चांगला थंड झालेला आहे. सुरीच्या साहाय्याने आधी कडा ढिल्या करून घ्यायच्या आणि लगेच आपल्याला एका ताटामध्ये हे काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. वरून थाप मारायची, जेणेकरून पटकन असा ढोकळा मस्त जाळीदार निघतो, कुठेही अजिबात भांड्याला चिटकत नाही. बघू शकता किती जाळी आलेली आहे, अजिबात भांड्याला चिटकले नाही. बघू शकता तुम्ही अगदी जवळून बघा किती सुंदर अशी जाळी आलेली आहे. मस्त आपला ढोकळा तयार झाला. ढोकळा एकदा पलटी करून घ्यायचा आणि सुरीच्या टोकाने आपल्याला हा कट करून घ्यायचा. सुरुवातीला मध्ये कट करायचा जेणेकरून मस्त खापा तयार होतात. अशा पद्धतीने मी आडवे उभे काप देऊन संपूर्ण इथे ढोकळा कट करून घेते. बघू शकता मस्त जाळीदार आपला ढोकळा तयार झालेला आहे, कुठेही चिटकला नाही आणि मस्त आपला ढोकळा तयार झालेला आहे. बघू शकता की स्पॉन्जी इथे ढोकळा तयार झालेला आहे. नंतर तयार केलेली फोडणी यावरती घालून घ्यायची आणि मस्त आपला खाण्यासाठी इथे ढोकळा तयार आहे. बघू शकता किती स्पॉन्जी इथे ढोकळा तयार झालेला आहे. मस्त मऊ लुसलुशीत अगदी जाळीदार हा ढोकळा तयार झालेला आहे. मुलांना प्रचंड आवडेल. मस्त जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.